तालुका काँग्रेस समितीचे पदाधिकारी, आपल्या नगरातील प्रभागाचे उमेदवार, नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार, उपस्थित कार्यकर्ते, बंधू आणि भगिनी, हिमायतनगरचा निकाल काय लागणार आहे ते तुमच्या चेहऱ्यावरून, तुमच्या उत्साहावरून दिसत आहे. या ठिकाणी काँग्रेस पक्षाची पुण्याई, जळगावकर साहेबांचं कर्तृत्व, नेतृत्व या अनुषंगानं आपल्याला पॅनल भेटलंय, भेटलं नाही आहे तर पॅनलमध्ये कोणाला घ्यावं अशी देखील अडचण ही होती. मी उमेदवारांचं तर अभिनंदन करेलच करेल, मात्र जे लोक थांबले आणि ज्यांनी पक्षासाठी संयोगाची भूमिका घेतली त्या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या अनुषंगाने त्यांनाही धन्यवाद देतो. कारण कुर्बानी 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 अल्लाह को चाहिए कुर्बानी, ही कुर्बानी देण्याची भूमिका ही काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांकडे आहे. नाहीतर आजा मेरी गाडी में बैठ जा नावाचं गाणं आता सध्या फार जोरात चालू आहे. जंतू का तिकीट करून चाललो, तुम्ही मला बोलवायला, तुम्ही मला बोलवायला, तुम्ही मला बोलवायला, असा आजचा एक गोंधळाचं वातावरण आहे. देश डुबायला निघालेले लोक आहेत. भ्रष्टाचार चरमसीमेवर पोहोचलेला आहे. बाप बापाला, मुलगा बापाला बाप म्हणायला तयार नाही, भाऊ भावाला भाऊ म्हणायला तयार नाही. इतका आजचा भ्रष्ट कारभार भारतीय जनता पक्षाने आज करून ठेवला आहे. आणि हा भ्रष्टाचाराची कुठेतरी पाळंमुळं जी आहे ही उखडून फेकण्याची संधी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतून आली आहे. मी सतरा तारखेपासून प्रचाराला निघालेलो आहे. आज माझी ही पस्तीसावी बैठक आहे आणि महाराष्ट्रात काँग्रेसच्या बाजूने एक वातावरण तयार झालेलं आहे. ज्याही गावात गेलो त्या गावात नवीन कार्यकर्ते, एकदम नवीन जोराचे, नव्या दमाचे कार्यकर्ते हे आता पक्षासोबत आलेले आहेत. भारतीय जनता पार्टीचा जो प्रचार आहे तो हिंदुत्वाचा प्रचार जरी ते करत असले तरी ते राक्षसी प्रवृत्तीचे आहेत. मुंह में राम आणि बगल में छुरीवाले लोक आहेत. आणि रावण का म्हटलं तर रावणाचा जो अहंकार आहे हा अहंकार त्यांना आलेला आहे. मी काल देवेंद्र फडणवीस साहेब जातीवादी आहेत, देवेंद्र फडणवीसांनी मराठा विरुद्ध ओबीसी लढाई लावली, ओबीसी विरुद्ध व्हीजेएनटी लढाई लावली, व्हीजेएनटी विरुद्ध आदिवासी लढाई लावली, हिंदू विरुद्ध मुसलमान लढाई लावली. आणि सगळ्यांचा करता करविता कोण आहे? देवेंद्र फडणवीस आहे. म्हणून कोणाची करा का नका करू, देवेंद्र फडणवीस नार्को टेस्ट करा. महाराष्ट्रात झालेला भ्रष्टाचार आणि महाराष्ट्रामध्ये लावलेलं लावलेली जी भांडणं आहे ती त्यांच्या नार्को टेस्टमध्ये समोर येतील. आणि देवेंद्र फडणवीस हे दरिंदा आहे हा शब्द मी वापरले. दरिंद्याचा अर्थ काय होतो? दुष्ट.
कटकारस्थानी तुम्ही काल त्यांना कटकारस्थानी आणि क्रूर म्हटलं की माझे पुतळे जाळतात आहे, मला काळे झेंडे दाखवतात आहे. मात्र मी तुम्हालाच विचारतो की बाबा चुकलं का बरोबर आहे? मी जाने अनजाने में गलती हो गई होगी तो तौबा भी करेंगे. मात्र हेच माणसाला चुकीला चूक म्हटलं पाहिजे आणि चांगल्याला चांगलं म्हणून चांगलं पण जोपासलं पाहिजे. आणि ही लढाई जी आहे ती एका दरिद्र्याच्या विरोधात आज महाराष्ट्रामध्ये लढाई आहे. आणि आता देवेंद्र फडणवीस काय करतोय, तो धनुष्यबाण आणि घड्याळ याचा पण करेक्ट कार्यक्रम करायला लावा लागेल. म्हणजे या गटाला मित्र पक्षांना बरोबर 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 बरोबर. आता एका शिवसेनेच्या दोन शिवसेना केल्या, एका राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी केल्या. आता जी त्याच्याजवळची जी शिवसेना त्याला अजून एक खटका पाडायच्या मागं हा बाबा आता लागलेला आहे. त्यामुळे ते काय करतात त्यांचं त्यांना लखलाभ हो. मात्र तुम्ही आपण सर्वजण एकत्र राहून काँग्रेसची ताकद वाढवावी. या परिसरात काँग्रेसचा विचार जोरात आहे. फक्त भानगड अशी आहे की इथून मुंबई जाणं दूर आहे. तुमचा आवाज मुंबईला येत नाही, मुंबईचा आवाज तुम्हाला येत नाही. तुम्हाला आता याचा विकास काय, जरा नेटवर्क आपल्याला आता चांगलं करावं लागणार आहे. नेटवर्क नसेल तर टावर जे आहे ते जरा उंच करावं लागणार आहे. तुमचा माझा दोस्ताना आहे, संबंध आहे. मात्र आता रेंजमध्ये तुम्ही राहावं या कार्यकर्त्यांच्या पुढं मी आपल्याला म्हणजे विनंती माझा सूचना या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. आणि येणाऱ्या जिल्हा परिषद, येणाऱ्या पंचायत समिती या देखील मला काँग्रेसच्या पाहिजे आणि नगरपालिका पाहिजेच पाहिजे. हा या प्रदेशाध्यक्ष नात्यानं मी आपल्या सगळ्यांना आग्रह करतो. तिकिटासाठी कोणत्याही माणसाला मुंबईला यावं लागलं नाही, तिकिटासाठी कोणालाही नांदेडला जावं लागलं नाही. तिकीट तुमच्यापर्यंत माझ्या साईचं मी थेट पाठवतो. आता तुमचं काम आहे, बॅनर प्रॉब्लेम जास्ती बोलत नाही. आता तुमचं काम आहे की आता जर घरपोच तुम्हाला तिकीट मिळालं, योग्य माणसाला तिकीट मिळालं, त्यासाठी काही करावं लागलं नाही. तुमचं कर्तृत्व पाहिलं, तुमचं नेतृत्व पाहिलं, तुमच्या क्षमता पाहिल्या आणि आमच्या स्थानिक नेतृत्वाने तुम्हाला तिकीट दिलं. आता ते नेतृत्व तुमचं सिद्ध करा आणि कुठल्याही परिस्थितीत आपण विजयी व्हा. एवढं शुभेच्छा माझा सूचना आपल्याला या ठिकाणी या निमित्तानं देतो. माझा घसा खराब आहे, थोडी प्रकृती अस्वस्थ आहे आणि म्हणून अधिक बोलत नाही. मात्र या भागात मला वारंवार यायला आवडेल. आणि जो कानाकोपऱ्यातला जो महाराष्ट्र आहे, मग तिकडे गडचिरोली असेल, तिकडे himayatnagar असेल, तिकडे देगलूरचा परिसर असेल, तिकडे नंदुरबार असेल, या पालघर असेल, या सर्व तळामुळापासून काँग्रेसच्या कानाकोपऱ्यापासून आपल्याला पक्षाचं संघटन बांधायचं आहे. त्यामुळे काँग्रेस हा आता तुमच्या घरातला म्हणजे तुमच्या दारापर्यंत येऊन साथ घालणारा पक्ष आहे आणि याची आन बान शान सगळं तुमच्या हवाले या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करतो, थांबतो. धन्यवाद.